नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एक February दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र चित्रा आहे. योग धृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते अकरा वाजून सतरा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सात वाजून सात मिनिटापासून ते आठ वाजून तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युती योग करणार आहे. मंगळा मंगळ बुधाबरोबर केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भात चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणारा मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला जास्त प्रमाणात सजग राहावं लागेल. आरोग्याच्या संदर्भातले प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी यांच्यापासून सावध राहणं गरजेचं राहील. कागदोपत्री व्यवहार करताना जपून करणं गरजेचं राहील. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमच्या मानसिकतेमध्ये अचानक सकारात्मक बदल दिसून येतील. तुमचे महत्त्वपूर्ण निर्णय दुपारनंतरच्या कालावधीमध्ये घेतलेले इष्ट ठरेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड अजिबात करू नका. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
दुपारच्या नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं तुमच्या मानसिकतेमध्ये बदल दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सातव्या स्थानात असताना मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या संदर्भात सुद्धा अशाच प्रकारचे काही अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. तर थोडंसं तुमच्या मानसिकतेवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमच्या मानसिकतेमध्ये अचानक सकारात्मक बदल दिसून येतील. जे महत्त्वपूर्ण निर्णय आहेत ते दुपारनंतरच्या कालावधीमध्ये घेतलेले शुभफलदायी होतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थ स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती होताना थोडेसे त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. कामं होताना कठीण होऊन बसेल. तुमच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आर्थिक संदर्भातले कुठलेही व्यवहार, मग ते गुंतवणूक असेल किंवा खर्च, आजच्या दिवशी करू नका, तुमचे अंदाज चुकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा तू तू मैमे सारखे प्रसंग निर्माण होतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. कुठल्याही प्रकारचे मोठे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अचानक तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. जे महत्त्वपूर्ण कामं असतील ते दुपारनंतरच्या कालावधीमध्ये नक्की करा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमची परीक्षा येणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठलेही काम करू नका. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, कसल्याही प्रकारचं छोटं अथवा किंवा मोठं काम अजिबात हाती घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घेऊ शकता. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्यामधील एनर्जी आणि कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत संमिश्र स्वरूपाचा दिवस राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. खास करून पैशाच्या संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी तुमची चुकण्याची शक्यता जास्त आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च आजच्या दिवशी करू नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतर जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ या यांच्याबरोबर वादविवाद होऊ शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे स्वतःच्या भावभावनांमध्ये सुद्धा नियंत्रण ठेवणं अतिशय आवश्यक राहील. भावभावनांच्या संदर्भातले प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन येऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणारा मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचाच दिवस वेगळ्याच मानसिकतेमध्ये जाऊ शकेल. कुठल्याही प्रकारचे असे छोटे किंवा मोठे निर्णय घेऊ नका जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. वेगवेगळ्या प्रकारचे इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील, पण त्याच्यावरती काम मात्र आजच्या दिवशी करू नका. स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन अशा प्रकारचे सुद्धा काही भावनिक चढउतार आजच्या दिवशी येण्याची शक्यता राहील. मात्र दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अचानक तुमच्या मानसिकतेमध्ये एक सकारात्मकता दिसून येईल. कुठल्याही प्रकारचे निर्णय दुपारनंतरच्या कालावधीमध्ये घ्या, त्याआधी घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस काहीही करू नका. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले सुद्धा नकारात्मक काही अनुभव दिसू शकतील. इझी मनीच्या मागे जाऊ नका. पैशा आर्थिक संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी करणं टाळा. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलद राहील. तुमचं फिरणे वगैरे जास्त होईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जरूर घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या दहाव्या स्थानात असणाऱ्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्वतःच्या भावभावनांवर सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग ओढवतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस हा थोडासा अशुभ स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.